तू माझे बकरीचे पिल्लू तुझ्या मोटरसायकलने दाबून निघून गेला असे बोलण्याचा राग आल्यावरून एकास मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी Pachora पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 11 मार्च रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. दिनांक 8 मार्च 2025 रोजी सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास Pachora तालुक्यातील परदाडे येथील वाहन चालक रवींद्र सोनवणे हा Pachora शहरातील स्वामी लॉन समोर गेला असता तेव्हा तेथे वडगाव टेक येथील शुभम पाटील हा त्याच्या मोटरसायकल घेऊन उभा होता. यावेळी शुभम पाटील म्हणाला की तू जास्त मातला आहे का? तेव्हा रवींद्र सोनवणे त्यास म्हणाला की तू माझे बकरीचे पिल्लू तुझ्या मोटरसायकलने दाबून निघून गेला. या कारणाच्या वादावरून शुभम पाटील याने रवींद्र सोनवणे यास कोणत्या तरी लोखंडी वस्तूने उजव्या डोळ्याच्या भुईवर कपाळावर मारून गंभीर दुखापत केली, मारहाण करून शिवीगाळ केली व जीवे ठार मारण्याची धमकी दिली. अशी फिर्याद Pachora पोलीस स्टेशन येथे रवींद्र सोनवणे याने दिल्यावरून शुभम पाटील याच्या विरुद्ध विविध कलमान्वये Pachora पोलीस स्टेशन येथे दिनांक 9 मार्च रोजी गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.